आपण पाहत आहात Satyadarshan News.
संभाजी आरमारने साजरी केली शंभू जयंती, शेकडो कार्यकर्ते, माता भगिनी रॅलीत सहभागी. छत्रपती संभाजी महाराजांच्या 367व्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारने प्रतिवर्षाप्रमाणे यंदा देखील शंभू प्रेरणा रॅली आयोजित केली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून या प्रेरणा रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. ढोलीबाजाच्या गजरात डोक्यावर भगवी टोपी परिधान करून हातात हिंदवी स्वराज्याचा भगवा ध्वज घेऊन संभाजी आरमारचे शेकडो कार्यकर्ते, माता भगिनी तळपत्या उन्हात या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक या मार्गावरून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या अखंड जयघोषात, जल्लोषात ही रॅली संपन्न झाली. छत्रपती संभाजी महाराज चौक ते येथे रॅली आल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती संभाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे प्रेरणास्त्रोत असून केवळ रणांगण न गाजवता साहित्य क्षेत्रातही देखील उत्तुंग कामगिरी त्यांनी बजावली आहे. शिवरायांचा आदर्श राज्यकारभार त्यांच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अबाधित राखला. असा या निर्व्यसनी राजाच्या गुणांची जयंती प्रत्येक घरात साजरी व्हावी अशी भावना संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी व्यक्त केली. या प्रेरणा रॅलीमध्ये श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, ॲडव्होकेट महेश जगताप, जिल्हाप्रमुख अनंतराव निळे, रयत क्रांती संघटनेचे जिल्हाप्रमुख नामदेव पवार, उद्योजक महेश गोडके, अमोल वेदपाठक, युवा सेना शहर प्रमुख अर्जुन शिवसिंगवाले, संभाजी आरमार शहर प्रमुख सागर डगे, उपशहर प्रमुख राज जगताप आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.